नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण तिन्ही प्रकारचे अन्नद्रव्य झाडांना दिलेली तरी सुद्धा आपली झाडं पिवळी पडताना दिसत आहेत. आपल्या झाडाचा सर्वांगीण विकास होत नाही, आपल्या झाडावरती पाहिजे तेवढी फळांची संख्या धरल्या जात नाही. त्याचबरोबर आपण किती अन्नद्रव्य दिले किंवा कोणतंही वॉटर सोल्युबल सोडलं तरी सुद्धा आपली झाडं ही पाहिजे तेवढ्या स्पीडनं वाढत नाही किंवा त्या झाडावरती डिफिशियन्सी कायम दिसते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या सपोर्टमुळेच आपलं चॅनल चालू आहे. तुम्ही लाईक करता, कमेंट करता आणि त्याच माध्यमातून आपला उत्साह वाढतो आणि त्याच्यानंतर आपण आपल्या पुढे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, या ठिकाणी आपला विषय आजचा आहे की फॉस्फरिक ऍसिडचा वापर मोसंबी संत्रा बागेमध्ये आपण करू शकतो का, आणि त्याचमध्ये मोठा विषय असा आहे की आपली जमीन कशा प्रकारची आहे आणि कोणत्या जमिनीमध्ये फॉस्फरिक ऍसिडचा सर्वात जास्त वापर आपण करू शकतो आणि त्याचबरोबर सगळ्यात जास्त फायदे सुद्धा आपल्याला त्या जमिनीमध्ये फॉस्फरिक ऍसिडचे होणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी प्रथम मुद्दा येतो आपली जमीन चुनखड. आता चुनखडयुक्त जमिनीमध्ये या ठिकाणी कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. कॅल्शियम आणि या ठिकाणी फॉस्फरस यांचा मेळ बसत नाही, म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन्ही ज्या गोष्टी आहेत तर त्या विरुद्ध गोष्टी आहेत. आणि आपली जमीन जर या ठिकाणी चुनखडीयुक्त असेल तर या ठिकाणी कॅल्शियम त्या जमिनीमध्ये जास्त असतो आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी फॉस्फरस अवेलेबिलिटी ही आपल्या झाडांना खूप कमी प्रमाणात होते. त्याचबरोबर या जमिनीमध्ये जास्त जे आपल्या जमिनीचा जो पीएच वाढलेला असतो किंवा पाण्याचा पीएच वाढलेला असतो तर त्याच्यामुळे सुद्धा आपण जे बाकीचे सूक्ष्म अन्नद्रव्य देतो तर त्याचा सुद्धा या ठिकाणी झाडांना ते अन्नद्रव्य उचलता येत नाही किंवा जमिनीचं पीएच आणि पाण्याचं पीएच या दोन्हीचे पीएच जर वाढलेलं असेल तर या ठिकाणी झाडं आपण दिलेलं अन्नद्रव्य घेऊ शकत नाही आणि ते जमिनीमध्ये कायम तसेच पडून राहतात. परिणामी आपली जमिनी अजून खराब व्हायला लागते. या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आपल्या झाडाला अजिबात लागू होत नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, आता आपली जमीन तर चुनखडी आहे आणि त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे, परंतु फॉस्फरस हा काय काम करतो हे मी तुम्हाला प्रथम सांगून देतो. फॉस्फरस म्हणजे फुलकळी काढण्यासाठी काम करतं, फॉस्फरस म्हणजे काडीची मजबूतीसाठी काम करतं, फॉस्फरस म्हणजे आपल्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी काम करतं, फॉस्फरस म्हणजे खोडांची मजबूती असेल, पानाची मजबूती असेल तर सर्वांगीण विकास, एकंदरीत सर्वांगीण विकासासाठी काम करणारं प्रोडक्ट म्हणजे या ठिकाणी आहे फॉस्फरस किंवा कंटेन आहे तो म्हणजे आहे फॉस्फरस. आणि सगळ्यात जास्त झाडांना लागणारा सुद्धा तो आहे म्हणजे फॉस्फरस. तर या ठिकाणी मित्रांनो जो फॉस्फरस आहे तर हा आपल्या झाडांना एकदम व्यवस्थितरित्या उपलब्ध झाला पाहिजे. आणि जर तुमची चुनखडीयुक्त जमीन असेल तर या ठिकाणी तुम्ही दिलेला फॉस्फरस किंवा डीएपीच्या माध्यमातून किंवा त्याचबरोबर सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून जो तुम्ही फॉस्फरस देताय तर तो झाडांना लागू कितपत होतो. कारण या ठिकाणी जर आपण बेसल डोस मधून फॉस्फरस जर दिला तर 100% त्या फॉस्फरसचा दगड बनतो आणि ते कायम फॉस्फरस जमिनीमध्ये पडून राहतो आणि आपण फॉस्फरस दिल्याचं समाधान होतं, परंतु तो झाडांना उचलता न आल्यामुळे कायम डेफिशियन्सी आपल्या झाडावरती फॉस्फरसची या ठिकाणी दिसून येते. त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे तो म्हणजे फॉस्फरिक ऍसिडचा. परंतु फॉस्फरिक ऍसिड नेमकं कार्य काय करतं हे पण समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचे फॉस्फरस येतात, कारण हे पण जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. फॉस्फरस या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिड हे दोन प्रकारचं येतं. त्याच्यामध्ये ते म्हणजे कंपन्याच्या वापरासाठी आणि जे दुसरं आहे ते म्हणजे शेतीच्या वापरासाठी.
एक आहे.
आता आपण बघूयात की शेतीसाठी कोणता आपल्याला वापर करता येतो किंवा शेतीसाठी जे उपयोगात येणार आहे ते म्हणजे कोणता आणि किती टक्क्यामधलं. या ठिकाणी एक येतं ते म्हणजे 60% आणि जे दुसरं येतं ते म्हणजे 85%. या ठिकाणी आपण या दोन्हींचा वापर आपल्या जमिनीमध्ये करू शकतो, परंतु हे वापर करताना आपल्याला काही मुख्य काळजी सुद्धा घेणं गरजेचं आहे. याचा वापर किती करायचा आहे, कारण याचं जर प्रमाण जास्त झालं तर निश्चितच आपल्या झाडावरती स्कॉर्चिंग येऊ शकते. त्याचबरोबर लेणे की देणे म्हणजे जसं की आपण जर वापर जास्त केला तर याचा आपल्याला विपरीत परिणाम सुद्धा या ठिकाणी भोगावे लागू शकतात. कंपन्या ज्याचा वापर करतात ते असतं पांढऱ्या कलरचं. या ठिकाणी कंपन्या ज्याचा वापर करतात ते पांढऱ्या कलरचं असतं आणि दुसरं जे असतं आपण जे वापरतो म्हणजे शेतीसाठी ज्याचा वापर होतो किंवा शेतीसाठी चांगल्यापैकी या ठिकाणी आपल्याला 100% ज्याचे फायदे होतात ते असतं हिरव्या कलरचं. आता या ठिकाणी पांढऱ्या कलरचं आणि हिरव्या कलरचं, परंतु हे जे येतं ते म्हणजे जवळजवळ 95% मध्ये हे जे कंपन्या ज्याचा वापर करतात ते 95% मध्ये येतं आणि ते 95% वाला जसं की 12-61 साठी वापर होतो, त्याचबरोबर डीएपी खतं म्हणजे फॉस्फरस युक्त जे खतं असतात त्याच्यामध्ये त्याचा वापर करतात, परंतु जमिनीमध्ये वापर करताना या ठिकाणी आपल्याला हिरव्या कलरचं फॉस्फरिक ऍसिड घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर याचा वापर आपण ड्रीप या ठिकाणी चांगल्यापैकी आपलं जे ड्रीप असतं तर ते सुद्धा साफ होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या बगीच्यामध्ये जे काय आपण अन्नद्रव्य देतो तर त्याच्यासाठी जमिनीचं पीएच आणि पाण्याचे पीएच ह्या दोन्हींचा पीएच व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि तेव्हाच आपल्या बगीच्यामध्ये आपण जो बेसल डोस देतो किंवा जो सूक्ष्म अन्नद्रव्य देतो तर त्यांचा 100% वापर किंवा झाड त्यांना उचलू शकतं. याच्यासाठी आपल्याला जमिनीचा पीएच मेंटेन करणं पहिलं महत्वाचं असतं. तर त्याच्यासाठी आपण या ठिकाणी जर आपण फॉस्फरिक ऍसिडचा वापर केला तर पीएच मेंटेन होतो. पहिली गोष्ट तर आहे पीएच मेंटेन होतो, दुसरी गोष्ट आहे ड्रीप साफ होतं, त्याचबरोबर तिसरी गोष्ट आहे झाडांना फॉस्फरस उपलब्ध होतो आणि त्याचबरोबर जे चौथी गोष्ट येते ते म्हणजे पाण्याचा पीएच सुद्धा या ठिकाणी मेंटेन होतो. पाण्याचा पीएच सुद्धा मेंटेन करण्यासाठी या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिडचा वापर होतो.
आणि मित्रांनो, आता दुसरा मुद्दा घेऊया की चुनखडीयुक्त जमिनीमध्ये याचा वापर आपण का केला पाहिजे? कारण फॉस्फरस उपलब्ध होत नाही, कारण कॅल्शियम आणि फॉस्फरस तर जमत नाही, आपल्या झाडावरती कायम डेफिशियन्सी दिसते. त्याचबरोबर जर जमीन कडक आलेली असेल, टणक असेल किंवा बेड आपले टणक असतील, तसं पाहायला गेलं तर सर्वच पिकामध्ये आपण फॉस्फरिक ऍसिडचा वापर करू शकतो. परंतु या ठिकाणी आपला मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये सध्या विषय चालू आहे, तर त्यामुळे आपण या ठिकाणी आपली जमीन जरी कडक असेल तरी सुद्धा जमीन चांगल्यापैकी या ठिकाणी नरम करायचं काम, भुसभुशीत करायचं काम या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिडच्या माध्यमातून होत असतं. आता मित्रांनो, हे द्यायचं किती हा पण महत्वाचा मुद्दा आहे, कारण आपल्या जमिनीमध्ये जास्त फॉस्फरिक ऍसिड सुद्धा चांगलं नाही, कारण चून खड्याला किंवा चुन्याला विरघळण्याचं काम हे फॉस्फरिक ऍसिडच्या माध्यमातून होतं. त्याच्यानंतर जर आपण कायमस्वरूपी याचा जर वापर केला तर या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये कॅल्शियमची सुद्धा कमतरता आपली झाडं दाखवू शकतात. त्याच्यासाठी वापर आपल्याला जास्तीत जास्त आपण 2 ते 3 वेळा वापर याचा करू शकतो. म्हणजे आपण फॉस्फरिक ऍसिडचा वापर या ठिकाणी 2 ते 3 वेळा करू शकतो आणि ते पण आपल्या जमिनीमध्ये देताना 60 किंवा 85% मध्ये आपण याचा वापर करू शकतो. आणि त्याचं सुद्धा जर 60% मध्ये जर आपण घेतलं तर या ठिकाणी 2 लिटर पर्यंत प्रति एकरसाठी याचा वापर आपण करू शकतो. आणि जर आपण 85% मध्ये घेतलं तर आपण 1.5 लिटरचा वापर या ठिकाणी करू शकतो. आणि त्याला आपण ड्रिपच्या माध्यमातून, त्याचबरोबर आपण त्याला ड्रिचिंगच्या माध्यमातून किंवा त्याचबरोबर स्प्रेला जर वापरायचं असेल तर जास्त वापरता येत नाही, कारण उन्हामध्ये किंवा इतर आपण मॉलिक्यूल सोबत सुद्धा याचा वापर करू शकत नाही, कारण जास्त जसं की एलेट असेल, त्याचबरोबर कॉपर असेल, सल्फर असेल तर याच्यासोबत याचा वापर आपण करू शकत नाही. जसं मी सांगितल्याप्रमाणे कॉपर म्हणजे या ठिकाणी ब्लू कॉपर झालं, त्याचबरोबर आपण या ठिकाणी सल्फर जसं की आपलं थायोनेट्री असेल सिजेंटाचं किंवा अन्य तर जे WG फॉर्ममध्ये येतात तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकत नाही, कारण हे पण ऍसिडिक असतात. आणि त्याचबरोबर एलेट सारख्या बुरशीनाशकासोबत सुद्धा या ठिकाणी आपण याचा वापर करू शकत नाही. मित्रांनो, याचा वापर करताना आपण बाकीच्या जरी प्रोडक्ट सोबत करत असलो तरी सुद्धा याचा वापर काळजीपूर्वक करा आणि वापर करताना फक्त आपल्याला याला सिंगल वापर करायचा आहे. सिंगल म्हणजे जमिनीमधून देताना फक्त फॉस्फरिक ऍसिडच देऊ शकतो आणि ते पण आपण 1 ते 1.5 लिटर पर्यंत 85% मध्ये आणि 2 लिटरचा वापर आपण 60% मधलं जे फॉस्फरिक ऍसिड येतं आणि ते पण हिरव्या कलरचं, ज्याचा शेतीसाठी उपयोग होतो. आणि त्याचबरोबर आपल्या झाडामध्ये किंवा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सगळ्यात जास्त फायदा हा फॉस्फरिक ऍसिडचा या ठिकाणी चुनखडीयुक्त जमिनीमध्ये पाहायला भेटतो, कारण चुन्याला विरघळण्याचं काम फॉस्फरिक ऍसिड करतं आणि त्याचबरोबर झाडामध्ये असलेली कमतरता, पांढऱ्या मुळ्यांची संख्या, जो पीएच वाढलेला असतो तर ते मेंटेन करून त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य किंवा मुख्य अन्नद्रव्य हे तिन्ही पण झाडं उचलू शकतात आणि त्याच्यानंतर पूर्णतः आपल्या झाडावरची डिफिशियन्सी गायब होते. त्याच्यानंतर फॉस्फरस वाढल्यानंतर झाडाची मजबूती असेल, झाडाचा पिवळेपणा असेल, त्याचबरोबर आपल्या झाडाची काडी मजबूत किंवा फळाचा स्ट्रॉंगपणा आणि त्याचबरोबर सर्वांगीण विकासासाठी जे कार्य करतं ते म्हणजे आहे फॉस्फरस. आणि त्याची जर उपलब्धता आपल्या झाडाला जर झाली तर आपल्या झाडाचा सर्वांगीण विकास होऊन आपल्याला लागन तेवढा माल किंवा फळं आपण हे आपल्या बगीच्यावरती घेऊ शकतो. आणि त्याचमुळं आपण या ठिकाणी चुनखडयुक्त जमिनीमध्ये आपला जास्तीत जास्त फॉस्फरसचा वापर करणं गरजेचं आहे, परंतु ज्या जमिनीमध्ये करायचा आहे त्याच. आणि दुसरी काळजी एक घ्यायची ते म्हणजे या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे एवढंच प्रमाण फक्त आपल्याला जमिनीमध्ये देताना आपल्याला घ्यायचंय, म्हणजे 2 लिटर 60% आणि 1.5 लिटर ते म्हणजे 85%, याच्यापेक्षा जास्त वापर करायचा नाही. मित्रांनो, कसं होतं की थोडंसं आपण 2 लिटर आणलेले, आता 2 लिटर मग काय होतं, अर्धा लिटर द्या टाकून असं म्हणून चालणार नाही, कारण याचे विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतात, स्कॉर्चिंग येऊ शकते. त्याचबरोबर जर एखादा भाजीपाला पिकामध्ये जर आपण याचा वापर केला तर या ठिकाणी पिकं जळू सुद्धा शकतात. आणि पीक जर या फॉस्फरिक ॲसिड शेवटी काही झालं तर हे ॲसिड स्वरूपात येतं, त्यामुळं आपल्या झाडावरती याचे विपरीत परिणाम म्हणजे वाजूपेक्षा जास्त वापर झाला तर मुळ्यांना इजा होऊ शकते आणि त्याच्यानंतर आपली झाडं शॉकमध्ये सुद्धा जाऊ शकतात. त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला वापर सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी करायचा आहे आणि एवढा जर वापर आपण आपल्या जमिनीमध्ये केला तर निश्चितच याचे चांगले रिझल्ट भेटून या ठिकाणी आपलं पीकही व्यवस्थित राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्येचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.